36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती शहरात रविनगर आणि रुक्मिणी नगरातील तरुण युवक यवतमाळ येथे क्रिकेट खेळण्याकरिता 18 सीटर गाडीने सकाळच्या सुमारास निघाले असता अमरावती यवतमाळ महामार्गावर या बसचा अपघात झालाय. या बसमध्ये एकूण 23 युवक यवतमाळला जात होते. बस आणि ट्रकच्या अपघातात एकूण 9 युवकांचा मृत्यू झालाय. GJ 39 T 9353 या क्रमांकाचा ट्रक आणि MH 27 BX 1755 या बसमध्ये भीषण अपघात झालाय. अपघात एवढा भीषण होता की बसचा अक्षरशः चुराडा झालाय. रिम्स हॉस्पिटल येथे जखमींना ॲडमिट करण्यात आलंय. हॉस्पिटलमध्ये नागरिकांनी आणि नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती. घटनेचा पुढील तपास अमरावती पोलीस करतायत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.